ठाण्यातील मानपाडा ब्रिजवर ट्रकची डिव्हायडरला धडक बसली. घोडबंदर ठाणे मार्गावर वाहतूक कोंडी झाली. वाहतूक विभागाकडून ट्रक बाजूला करण्याचं काम सुरू आहे. अपघातानंतर ट्रक चालक फरार झालेला आहे. त्यामुळे या ट्रक चालकाचा शोध सध्या घेतला जातोय. घोडबंदर ठाणे मार्गावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. त्यामुळे या वाहतूक कोंडीचा आता या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना देखील नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर ट्रक हा डिव्हायडरला धडकला, मात्र ट्रक चालक हा ट्रक सोडून फरार झालेला आहे. तर सध्या हा ट्रक हटवण्याचं काम सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, या रस्त्यावरची वाहतूक आता सुरळीत होते का?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर घोडबंदर मार्गावरती मोठ्या प्रमाणात कामं जी आहेत ती सुरूच आहेत. एकतीस डिसेंबर ही डेडलाईन देऊन देखील त्या ठिकाणची कामं पूर्ण झालेली नाहीयेत आणि त्याच ठिकाणी एक अपघात झालेला पाहायला मिळतोय. घोडबंदर मार्गावरून ठाण्याकडे येणारा जो ट्रक आहे तो डिव्हायडरला धडकल्यामुळे अपघात झाला होता आणि याच्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली होती. सध्या ट्रक हटवलेला आहे. वाहतूक कोंडी सुरळीत करण्याचं काम जे आहे ते स्थानिक पोलीस प्रशासन आणि वाहतूक कर्मचारी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे आता तरी या घोडबंदर मार्गावरची कामं पूर्ण होत आहेत का आणि पूर्ण झाल्यानंतर ठाणेकरांना या वाहतूक कोंडीतून सुटका मिळते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित कुणाल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.